दिल बेकरार हूँ.
काय बाबड्या, लयच खुश दिसतो, लयच गाणे म्हणतोय.
चाललो होतो भाऊ गाणे म्हणत म्हणजे आता काय करतो भाऊ.
लय दिसत तुम्ही भेटला भाऊ.
हा आणि मग आईला. हा?
त्याला परिस्थिती आहे तशीच आहे का रे?
अरे काय सांगायचं तुला साच्या.
जाऊ दे, चालूच असतंय, जाऊ दे जाऊ दे.
हा ना, गरीब माणूस हो.
हा? हा.
हा?
काय म्हणतो?
काय नाही, चाललो होतं गाणे गुणगुण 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 करीत हो.
हा का? काम धंदा काय चालू आहे काय नु?
काम धंदा काय ना, जातोय भाऊ लोकांचे पाटलाचे दारे धरायला.
हा का?
हा.
जाऊ दे, करीत राहायचं त्याला काय आता.
नाही आता काय करतो हो.
गरिबी आलो लाजायचं नाही, श्रीमंती आलो माजायचं नाही, एवढं लक्षात ठेवायचं फक्त बस.
माजायचं नाही हा हा.
हा हा, मग काय म्हणतो मग, जाऊ का?
बरोबर, कस काय म्हणला बरं तू हो? हा, तू कुठं चालला?
अरे मी इकडे चाललोय, मावस बहीण आहे ना तिचं ते, आता मी काही काम सांगितलं करीत असतो, मग त्याच्यामुळं आहे ना तिने मटण बनवलंय, बोकडाचं मटण.
हा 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 हा. हा, मटन.
हा, आणि मग ती म्हणली ये खायला आज, म्हणलं बर बर येतो मग, जपती मला.
शपथ. हा. ए, मला घेऊन झालं मग जेवायला, मटन खायला.
हा कुठं जेवायला? पण ती मला काय म्हणली, एकटाच ये, कोणाला आणू नको, आणि जर आणलं कोणाला तर ज्याला संग आणशील त्याला पीस पीस आणि मला नुसता रस्सा रस्सा असं म्हणली बुवा.
हा हा हा. तुपल्या बहिणीची कंदुरी आहे का?
कंदुरी नाही, असंच बनलंय काय
मग मग तिला सांग ना, मग आपला जोडीदार आहे म्हणा, एक गरीब आहे म्हणावं राव. हा, आपण एका शाळेत नव्हतो होय पहिल्यापासून.
गरीब आहे राव.
हा मग हा हा हा
आयला मग तुला विसरलो की मी. हा पण काय वाटतंय, बरं चल तुझ्यासाठी मी तेवढं करीन, मी रस्सा खाईन, तीन जर दिला रस्सा तर तुला पीस पीस चारेन, फक्त ते काय बोलू नको फक्त.
हा हा. मग काय करते ते? अरे पण मला जेवायला नाही ना. नाही नाही, मी काय आला काय बोल राव.
नाही नाही ना.
हा,
हा तसं काय तुम्हाला माहिती आहे पहिल्यापासून काहीच नाही बोलत.
आपली दोस्ती कशी आहे पहिल्यापासून आहे हो.
ते दोस्ती, त्या दोस्तीचं गाणं म्हण बरं मग.
मेरा गम तेरा गम, मेरी हार तेरी हार, ऐसा अपना प्यार, जान से भी खेलेंगे. ला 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 ला.
बाबड्या, हे माझ्या बहिणीचं घर.
हा, सचा. अयो लय मोठं आहे रे.
हा मोठं, तिला मोठी, तिने आज आहे ना आज ते कामगार आहेत ना, काम करणारे, त्यांच्यासाठी बोकडाचं मटण बनलंय, चिकन बिकन नाही, बोकडाचं मटण.
हा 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 हा. आयला, लय चुप गड्या मग दाबून.
काय किती बी खाय पोटभर, मी तुला काहीच म्हणत नाही, तू बोलला ना राव आपलं लहानपणाचं मग.
हा, आईला ऐकलं का तो? हा चल.
हा, चल हा दाबून आण.
हे पण तुझी बहीण चांगली ना, वाढील ना,
हा अरे लय भारी स्वभाव आहे राव.
खवट बिवट नाही ना?
हा, मग आणलं असतं तुला मी.
चल चल चल,
अयो आला होय भाऊ.
हा
सगळे कामगार जेवण करून गेले, एवढा उशीर असतो काय?
थोडं काम होतं त्याच्यामुळे उशीरच झाला.
हा का?
हा चालत, बस आतमध्ये.
थांब इकडे तू.
हा बर बर, तू जा आतमध्ये जा.
अरे
जाऊ.
हा हा जा.
सचिन बसतो हा.
हा हा बस बस बस.
सचिन
हा हा
तुला मी काय सांगितलं होतं, एकट्यानेच यायचं म्हणून?
काय ते ना लहानपणीचा जोडदार आहे, लय गरीब आहे तो. पाय ना त्याचे कपडे आणि त्याच्यावर.
अरे पण आपल्या कामगारांसाठी होतं, पण उगाच भावात जीव म्हणून तुला घेतलंय बोलून.
हाय, पण माझा त्याच्यात जीव आहे. जसं तो माझा जीव आहे ना, माझा तसं त्याच्यात जीव आहे. गरीब आहे तो.
अरे हा, पण हे मटणाचं जेवण असं असतं ना, त्याला चटक असती.
हा. हा.
एकदा माणूस खाल्ला आणि त्याला असं वाटतं एवढंच वाढलं आणि तेवढंच वाढलं. आणि मी तुला आधीच सांगितलं होतं, तुझ्यासोबत जो कोणी येईल त्याला पोळी आणि तुला रस्सा.
काय नाही. हा. हा. चालतंय, त्यासाठी काय पण.
बरं, लय जीव आहे का? हे बघ, मी कंदुरी जरी केली ना तर माझा नियमच आहे पहिल्यापासून, एकट्यानेच यायचं.
हा. हा.
जर त्याने दुसऱ्याला आणलं सोबत तर दुसऱ्याला पोळी आणि त्याला रस्सा.
हा.
हा माझा नियम आहे अजूनपर्यंत बदलला नाही.
मग ज्याला आमंत्रण दिलं त्याला रस्सा आणि जो सोबत आणला त्याला फोडी.
हा.
अरे ताई, पण येता येता रस्त्याने गाठ पडली आणि ते मला लय क्यू यायला ते आम्ही लहानपणीपासून सोबत येतो.
हा का?
हा.
एवढीच क्यू होत होती, तिकडच न्यायचं गावात कुठेतरी हॉटेलला जेवायचं होतं मटण किलोभर, इकडे कशाला आला?
नाही, नेत असतो कधी मध्ये भेटलो, त्याच्याकडे पैसे नाही तर गरीब येतो.
ते तुझा मित्र तुझ्या गावी. हा, इथं माझा नाही, नाही इथं माझा नाही, तुला रस्सा खावा लागेल.
पण आता आणलाय तर ऐक ना, मी रस्सा खातो त्याला वाढ ऐकत, पण ते परत म्हण त्याला मी म्हणलं मै बहीण लय भारी, ते मला खोट बीट नाही ना.
ऐकून दे.
नाही म्हणलं ते एक नंबर स्वभाव आहे तिचा, मी लय सांगितलं तुझ्याबद्दल चांगलं त्याला. आणि त्याने जर ऐकलं तर काय म्हण त्याला आहे ना, त्याला वाढ, मला आहे ना रस्सा रस्सा खातो मी बस का.
हा, ते नियम मी मोडणार नाही, तुला रस्ताच खावा लागेल.
हा हा.
तुझ्या समोर बघ कशी फोळी फोळी वाढते, त्याला पोट भर खाऊ घालते.
वाढ जाऊ लवकर.
आणि तुला जर काही तुकडा बी आला ना मग माझं नाव बदलून ठेवतो.
हा का? नाही देणार होय?
हा, नियम मध्ये बदल नाही.
हळू बोल ना, त्याला ऐकू आवाज जाईल ना.
ऐकून दे. चल बस.
अरे खाऊन पिऊन परत ते नाव ठेवून मला परत ते म्हणा असं तुझी बहीण बोलत होती.
आण. कशाला आणायचं? कोण म्हटलं होतं तुला आणायला? मी म्हणलं होतं ना एकट्याने यायचं.
अरे पण भेटला रोडनी आता आता इकडे आता भेटला.
ते मला सांगू जा तू, मी आणतो तुला रस्सा पातेल्यावर प्यायला. चल.
जाऊ का?
हा.
एकदम फोड्या आणल्यात हा.
नाही सांगितलं ना. पोट भरून खा बर का दादांनो, काम करायचे तुम्हाला.
हा.
भाऊ काय नाव आहे तुझं?
हम्म.
खा खा पोट.
बाबड्या नाव आहे त्याचं, बाबड्या.
बापरे.
बरं पोटभर खा.
बस बस.
ताई मला रस्सा एक दोन पीस तरी टाक ना.
रस्सा. नियम नियम.
तू यातले देतो का एक दोन पीस?
इथंच बसते मी आता.
तू यातले एक दोन पीस दे ना चोरून मला.
नको भाऊ.
हा.
पे पे पे. भारी ना, वाटून मसाला घातलाय.
पण याच्यात एक दोन पीस असते तर बरं. हा होय, एक दोन पीस असते जरा बरं वाटलं असतं.
हे काय, एक दोन
नाही ते पिढीलं मी. हे पीस आहेत काय? तू बी चाष्टा करती. ऐक ना, तू यातले एक दोन पीस देईल मला.
हा.
गपचूप इकडे नाही बघत ती.
नको भाऊ, तू इकडे बघू राहिली.
हा दे ना एखादा दे.
नको नको. हा, मला तसं दाबतो ती माहिती का?
दे ना एखादा पीस दे ना.
लय भारी झालं मटण, लय भारी झालं.
बरं झाले. अरे तुला आणून पस्तावा केला.
हम्म? हा, पाय ना.
दे ना एखादा पीस दे.
इकडून इकडं फुल ताट भरलं येडे.
काही दे ना, एक दोन पीस दे ना.
देऊ होय?
हम्म?
हा.
बर हा.
मला पाणी भरवते पीठ.
काय का लिंबून कांदा नको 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 घे मी.
हा हा धर ना, याच्यात टाकू
नको नको नको.
धर.
हा नको नको.
हा धर रे बाई.
याला दे.
खाय.
होय.
तुम्हाला लिंबू
मला आहे आहे आहे.
टाकले असते दोन एक पीस दे ना, हे सगळे पीस खाते तर मी नुसता रस्सा बघतोय. हम्म?
तुला काय सांगितलं होतं मी?
हा अरे नको बोलते समोर आता जरा. हम्म?
ते काय असं मग भाऊ काय असं ना, सगळ्यांसाठी नियम सारखेच आपले.
हा सारखेच.
खावं ते काय ना, पे पे ओढ.
आता काय खाऊ आता, रस्सा आणि भात पिऊ होय रस्सा एखादा पीस देतो का?
हा
हम्म.
ओ पाहुणे पोटभर जेवले का?
हा पीस आहेत ना
हा पीस आहेत का भरपूर?
हो.
लय.
हा, नाही सरले तर मग माझ्याकडे लक्ष राहू द्या बरं का.
नाही नाही, ते दिवसभर काम करतात, लेबर आहेत आपले, त्यांना भरपूर असं आहार चांगला आहे त्यांना.
हा खा काम करतो. हा का पण हे बरं नाही वाटायचंय रस्सा प्यायला, जरा थोडं दिले असते.
मग कसं वाटतंय आता? असं जर नियम ठेवलं ना कंदुरीवाल्यांनी तर त्यांना जे पश्चाताप करावा लागतो का ते होणार नाही. होतं काय माहिती का, आपण देतो आमंत्रण एकाला आणि ते घेऊन येतात चार चार पाच पाच फुकट खायला.
मी एकच जण आणला होता ना पण.
नाही, तू एकच आणला मान्य आहे, पण नियम नियम तो नियम.
हम्म.
तू आज एक आणलाय, प्रत्येक समजा प्रत्येकाने एक एक आणला असता मग
परत दुसऱ्या वेळेस नाही आणायचं परत.
आदल घडली का नाही?
घडली पण आता लय भारी रस्सा झाला होता, मटन तर लय भारी असेल.
लक्षात पुढच्या वेळेस बोलवतो, पुढच्या वेळेस ये मग खायला.
दोन्ही खडे टाक ना,
हा?
दोन्ही ठेवतो काय शिल्लक?
हम्म?
दोन्ही नाही.
नाही आता नाही भाग पुरतो.
अरे मी आणलंय तुला.
हा.
हा
हम्म. लय भारी झालं रे.
लय भारी.
हम्म, हा, एकच नंबर झालं.
अहो मालकिनीचा नियम लय भारी आहे. बघा ना आपल्याला किती वाढ आहे आणि त्या जोडीदारांनी एक जोडीदार आणला.
राहिलं, लयच मोठं नाही राव.
पीस कस काय आहेत? आपल्याला चांगले आहेत. तिच्या भावाने एक जोडीदार आणलाय, त्याला पीस दिले, त्याला नुसता रस्ताच आहे. त्यांचा नियम लय कडक आहे हो.
बाईचा नियम माहिती ना कसं आहे, असंच पाहिजे.
हा नियम असाच पाहिजे बरं का. काय होतं? हा
मी एकदा केलती घरी कंदुरी, काय सांगायचे हाल.
हा
हे ताईचा नियम आहे ना, मला लय आवडला. आता पुढच्या वेळेस मी सुद्धा तेच करणार आहे, असाच नियम करायचा.
हा आपण सुद्धा कंदुरी करताना हा नियम ध्यानात ठेवू आता.
हो, लयच भारी केला नियम असं.
हो हो चालेल. कालवण पण लय भारी झाले.
भाऊ काय बाबूराव, देऊ का पीस?
हा हा.
देऊ का पीस?
नाही नाही, आहे आहे आता भरपूर आहे.
याच्यात टाक ना, याच्यात टाक ना.
तुला नाही विचारलं, बघू दे
फुगन ते उलटा फुगन ते.
हम्म.
हा
बघू दे आपल्या घरी आलेलं माणूस.
चार वर्ष वाढ आहे मला ते आतापर्यंत.
हा
चार वेळेस वाढलंय.
हम्म.
तुला कोण घेऊन आले?
तूच घेऊन आला.
हा मी रस्सा पितो, तुला हे बरं वाटत का?
ये आता.
हा
होय, झाला असेल तर धुवात.
धू आता काय थोडा थोडा रस्सा राहिला आता.
हा चल
चल हात धुतो आता, खाऊन घ्या.
चल. पाहुणे निवांत जेवा. हे बघा,
हा
पोटभर.
हे पीस आहे बघा.
हा हा हा, राहू द्या राहू द्या राहू द्या.
हा भरपूर आहे, घ्या हाताने, हाताने घ्या.
हा. नाही.
चल तू हात धुवायला
अयो लय आहेत. हो हा.
हा
आता पोटभर जेवते, सगळे जेवले पाहुणे, मीच राहिली एकटी.
ताई, आलो हात धुवून. तू बी जेवायला बसली होय?
कडेत बसशील.
नाही नाही, कडे कसं बसल?
इकडून ये, इकडून ये.
कोणी होय देते होय मला जेवायला? ते पाहुण्यात
नाही. आपला नियम काय, एकदा जेवलं म्हणजे जेवलं, हात धुतला, विषय संपला. हे बघ कसं आहे.
हे माझ्यासाठीच असन बहुतेक.
काय?
नाही.
तू नियम मोडला ना माझा.
हा.
तुला आता रसा बी नाही, एकदा हात धुतला म्हणलं त्याला पाणी बी नाही.
ते दे ना आम्हाला फ्राय.
काहीच नाही मिळणार.
नाही.
चटपटपणा करू नका.
नाही नाही.
जा तू मित्राचा आवड बघ, निघ. बघू नको.
दे ना दोन चार पीस.
पोट दुखून माझं. उठ लगेच, उठ लगेच उठ.
नाही होय?
उठ.
परत यायचं नाही तुझ्याकडं.
नको येऊ, आला तर एकटाच ये. नाही तर रस्ता भेट.
एकटंच आहे. आता ते कळालं ना मला, ते एकटंच यावं लागत म्हणून. हा, चार लोकातले अपमान होते रे माझा. हा, लय भारी आहे ना.
सुट सुट, चल.
हा, जाऊ होय?
लय खायचंय म्हणा अजून.
एखादा घात पीस घाल ना तोंडात.
नाही म्हणा ना, चल चल.
जाऊ होय? हाकलून लावते का?
निवांत खाऊ दे मला, जा.
अयो.
एवढा बहिणीचं माहिती असून तू नियम तोडला ना, तुला शिक्षा दिली आज चांगली जिरली.
हम्म.